नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही आपला चॅनल जर कोणी बघत नसेल, पाहत नसेल, ऐकत नसेल तर त्यांनी नक्कीच आपलं हे चॅनल पाहावं, ऐकावं आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करावं. तर आजचा व्हिडिओ आहे सकाळी का उठावं किंवा सकाळी उठल्यावर काय करावं. काही लोकांचे प्लॅन तयार असतात की बाबा उद्या आपण काय करायचं आहे, एकंदरीतच पूर्ण दिवसाचं शेड्यूल तयार असतं. पण खरंच ज्या लोकांना शेड्यूल तयार करायचं नसतं किंवा त्यांना सकाळी उठायचा कंटाळा असतो, तर अशा लोकांनी सकाळी उठल्यावर काय करावं याबद्दलचा एक व्हिडिओ आहे. म्हणजेच एकंदरीतच सकाळीच सर्वांनीच लवकर उठावं, कारण की जर सकाळी लवकर उठलं तर पूर्ण दिवसाची सुरुवातच कशी चांगली होऊन जाते आणि आपल्याला एक चांगला अनुभव येत असतो. दिवसाची सुरुवातही चांगल्या प्रकारे केली तर संपूर्ण दिवसही चांगला जाऊ शकतो. विशेषतः आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सकाळी उठल्यानंतर काय करावं हे बघणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी काही टिप्स आपण बघणार आहोत. तर ह्या टिप्स ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच ऐकावा लागेल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या ह्या नवीन व्हिडिओला. सकाळी उठल्यावर काय करावे? ठराविक वेळी जागे व्हावे. म्हणजेच काय की आपला नैसर्गिकरित्या किंवा आपल्याला कुठलाही अलार्म न लावता किंवा कुठल्याही प्रकारचं जर टेन्शन नसेल तर प्रत्येक व्यक्तीला आपोआपच ठराविक वेळी एक जाग येत असते. म्हणजेच रात्री जरी आपण कितीही उशिरा झोपलो किंवा कितीही लवकर झोपलो तरी आपल्याला ठरलेल्या वेळेत आपल्याला ती जाग येते. म्हणजे जर पूर्ण जर विश्रांती मिळाली असेल तर विश्रांती आणि सतर्कता जाणवते, फोकस आणि कार्यक्षमता देखील वाढते. म्हणजेच काय, जर सकाळी जर लवकर आपण उठलो तर काय होतं की आपल्याला एक दिवसभराचा फोकस ठरवता येतो आणि आपली कार्य करण्याची क्षमता देखील वाढते. दुसरं आहे शरीर हायड्रेट करणं. सकाळी झोपेतून उठल्यावर सगळ्यांनाच पाणी प्यायची सवय असेल, पण हे पाणी थंड तर अजिबात प्यायचं नाही आहे, तर हे पाणी कोमट करून प्यायचं आहे. हे कोमट पाणी प्यायल्यामुळं आपलं शरीर रिहायड्रेट होतं आणि आपल्या चयापचयला सुरुवात होते. शारीरिक हालचाली करा. सकाळचा व्यायाम रक्ताभिसरण, मनस्थिती आणि ऊर्जेची पातळी वाढवतो. म्हणजेच काय, तर रोज सकाळी उठल्यावर नाश्ता खायला बसायचं नाही आहे, तर आपलं शरीर रिहायड्रेट करायचं आहे. त्यानंतर एक श रक्ताभिसरण आपलं चांगलं होण्यासाठी तुम्ही प्राणायाम करा, अनुलोम विलोम करा. म्हणजे योगाचे प्रकार, सगळेच योगा करावे तसं काही नाही, पण ठराविक एक ते दोन योगाचे प्रकार आपण डेली करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपली मनस्थितीही चांगली राहते आणि आपली शरीराची ऊर्जा वाढते. त्यामुळं काय होतं की दिवसभराच्या कामासाठी आपले शरीर आपल्याला ऊर्जा देत राहतं.
ध्यानाचा सराव करा. म्हणजेच काय, सांगितल्याप्रमाणे रोज सकाळी उठल्यानंतर थोडा वेळ प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळं काय होतं की काही मिनटाच्या ध्यानामुळं आपल्या शरीरावरती आणि मनावरती असणारा ताण कमी होतो आणि मानसिकरित्या आपलं आरोग्य सुधारत राहतं. दिवसभराचे नियोजन करा. कामाचे नियोजन दिवसभराच्या कार्यांना प्राधान्य देते आणि यामुळे काय होतं, आपल्या वेळेचं व्यवस्थापन सुधारतं. म्हणजेच काय आहे, उद्या आपल्याला काहीतरी काम करायचं आहे, त्यानंतर काय करायचं हा प्रश्न प्रत्येकाला ठरलेला असतो. तर काय करायचं, आदल्या रात्री झोपताना दुसऱ्या दिवशीच्या दिवसाचं नियोजन करायचं. समजा जर सुट्टीचा दिवस असेल तर त्या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, की याच पूर्ण दिवसाचं शेड्यूल तयार करायचं, ज्याच्यामुळं काय होतं की आपलं वेळेचं व्यवस्थापन सुधारतं आणि राहिलेल्या वेळेत आपण आपल्या घरच्या लोकांना देखील वेळ देऊ शकतो. पौष्टिक नाश्ता करणं. संतुलित जेवणामुळं आवश्यक ऊर्जा मिळते आणि एकाग्रता सुधारते. सर्वांना काय असतं सवय, चला उठायचं की कुठे बाहेर जायचं नाश्त्याला, इटालियन किंवा चायनीज, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता करण्याचं खूप खूप सर्वांना सवय असते. सो असं कोणीही काही करू नका, तर घरचा पौष्टिक आहार घेऊन नाश्ता करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपली एकाग्रता देखील सुधारण्याला मदत होते. स्क्रीन वेळ मर्यादित करा. स्क्रीन वेळ मर्यादित करा म्हणजे काय, तर मोबाईलवरती जास्त वेळ वाया घालवायचा नाही आहे. सतत मोबाईलवरती वेळ वाया घालवण्यामुळे काय होतं, आपल्या त्याचा डोळ्यावरती जास्त परिणाम होतो आणि आपल्या मेंदूदेखील सतत तेच ते ते हवं असं एक प्रकारचं आपलं ते व्यसन लागून जातं. त्यामुळे काय होतं, वेळ देखील आपला असाच फुकट निघून जातो. पण आपल्याला जर स्क्रीनची वेळ जर मर्यादित केली तर काय होतं की वेळही आपला वाचतो आणि आपल्या मनावरचा तणावही दूर होतो. कृतज्ञता व्यक्त करा. आपण ज्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात त्याबद्दल विचार केल्याने सकारात्मक दृष्टिकोन वाढतो आणि तणाव कमी देखील होतो. म्हणजे समजा आपल्याला जर कोणी मदत केली असेल, आपल्यासाठी सतत कोणी जर तयार असेल कुठलीही मदत करायला, तर अशा व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला कधीही विसरू नका. सॉरी किंवा thank you म्हटल्यानं आपलं आयुष्य काही कमी होत नाही, उलट तुमच्याबद्दल त्या समोरच्या व्यक्तीच्या मनात आणखीनच जास्त आदर निर्माण होतो. सर्वात महत्त्वाचे काम आधी संपवा. तुमचे सर्वात महत्त्वाचे कार्य लवकर संपवा, ज्यामुळे ते चांगल्या प्रकारे पूर्ण होते. काही वेळेला काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, पण घरातल्या कुठल्या तरी छोट्यातल्या छोट्या प्रॉब्लेममुळं किंवा इतर कामांच्यामुळं काय होतं की आपलं महत्त्वाचं काम बाजूला राहतं. तर तुम्ही तसं न करता तुमचं जे सर्वात जास्त महत्त्वाचं काम आहे ते पहिल्यांदा करा, ज्यामुळे तुमचं ते काम पूर्ण व्हायला मदत होईल, त्यामुळे ते कुठलाही अडथळा येणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.